25 वर्षीय युवतीशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले आणि त्याचा व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ नातेवाईकांना शेअर करण्याची धमकी दिली आणि विवाह बाहेर ठरवल्यास घरच्यांना जीवे ठार मारण्याची मुलीला धमकी दिली. या प्रकरणी इचलकरंजीतील गावभाग पोलिसांनी पोलीस रेकॉर्डवरील 19 वर्षीय युवकाला अटक केली आहे. सूरज शेख असं त्याचं नाव आहे. त्याला न्यायालयानं 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.
पीडित युवती मूळची राजापूर तालुक्यातील देवी हसोळी इथं राहणारी असून ती सध्या पालघर तालुक्यातील वसई इथं खाजगी नोकरी करते. जून 2024मध्ये इन्स्टाग्रामवर तिची इचलकरंजीतील सूरज शेख याच्याशी ओळख झाली आणि त्यातून दोघांमध्ये मैत्री झाली. जुलै 2024मध्ये पीडित युवती सूरजला भेटण्यासाठी इचलकरंजीला आली होती. त्यावेळी सूरजनं तिला सावत्र भाऊ बादल याच्या मित्राच्या रूमवर तसंच सप्टेंबर 2024मध्ये Kolhapur मार्गावरील एका लॉजवर नेऊन इच्छेविरुद्ध तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले आणि त्याचा व्हिडिओ केला. सूरजनं हा व्हिडिओ नातेवाईकांना शेअर करण्याची धमकी देत वारंवार शारीरिक संबंध ठेवले, तसंच तुझा विवाह बाहेर ठरवला तर घरच्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित युवतीनं गावभाग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार सूरज शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी सूरजला अटक करून न्यायालयात हजर केला असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.